shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपण महालक्ष्मीचं पूजन करत असतो. तर या पूजनाची आपल्याला दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची असते. तर ती उत्तर पूजा आपल्याला कधी करायची आहे, कोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत, सगळ्या साहित्याचं आपल्याला काय करायचं, प्रत्येक वेळी साहित्य हे नवीन आणायचं आहे का, यासोबतच कलशामध्ये आपण जी पाच पानं घातलेली आहेत त्याचा आपल्याला असा कोणता उपाय करायचा आहे जेणेकरून आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी जी आहे ती स्थिर अखंड राहण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. पण त्याआधी मार्गशीर्ष पहिल्या गुरुवारच्या माझ्या सर्व यूट्यूबच्या फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं घर सुख समृद्धी धनधान्याने भरलेलं राहू देत हीच मी देवी लक्ष्मीकडे प्रार्थना करते. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला आता सुरुवात झालेली आहे आणि यंदा आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील पाच गुरुवार मिळालेले आहेत. आज आहे पहिला गुरुवार. तर आजच्या दिवशी आपल्याला पूजेची मांडणी करायची आहे. जेही साहित्य आपल्याला पूजेसाठी लागणार आहे ते सगळं नव्याने आणायचं आहे. जसं की सगळ्यात पहिली गोष्ट, आपण महालक्ष्मीची स्थापना कलश स्वरूपामध्ये करत असतो, त्यावर ठेवलेलं श्रीफळ हे आपल्याला नवीन आणायचं असतं. नवीन सुपारी, विड्याची पानं किंवा तुम्ही आंब्याची पानं वापरत असाल तर ती आंब्याची पानं असतील, ओटीचं साहित्य असेल तर हे सगळं आपल्याला पहिल्या दिवशी नव्याने विकत आणायचं असतं. आता पूजा मांडणी केल्यानंतर मग आपल्याला दिवसभर ही पूजा अशीच ठेवायची असते. दुसऱ्या दिवशी आपण या पूजेची उत्तर पूजा करत असतो. तर ही उत्तर पूजा आपल्याला कशी करायची आहे, आता पूजा मांडणी कशी करायची यावरती डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघावा, जेणेकरून तुम्हाला या व्रताची मांडणी कशी करायची आहे ही माहिती मिळेल. तर बघा, सांगितल्याप्रमाणे सकाळी लवकर उठून आपल्याला अंगण स्वच्छ करायचं आहे. या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. देवी लक्ष्मीच्या आगमनाची सगळी तयारी केल्यानंतर मग आपल्याला सकाळीच ही पूजा मांडणी करायची असते. यासोबतच देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी उंबरठ्याबाहेर आपल्याला द्वारलक्ष्मी दीप पूजन करायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी आपण कथा वाचन करतो, आरती, महानैवेद्य वगैरे अर्पण करतो. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा उत्तर पूजा करतो त्यासाठी आपल्याला पहाटे लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर आपल्याला आंघोळ वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. मग तुम्ही म्हणाल की घरामध्ये झाडू मारून घ्यायचा का, तर झाडू मारायचा नाही. झाडू मारण्याआधीच आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. आपण इतर वेळेस काय करतो की सगळ्यात आधी उठलं की आपलं घर पारसं असतं ते झाडून घेतो आणि मग आपण आपली आंघोळ करत असतो. पण उद्याच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आपल्याला उत्तर पूजा करत असताना ही गोष्ट टाळायची आहे. सगळ्यात आधी उठलं की आंघोळ वगैरे करायची. त्यानंतर आपण जिथे महालक्ष्मीची पूजा मांडलेली आहे तिथे आपल्याला यायचं आहे.
आता लगेच उत्तर पूजा करायची का तर नाही. सगळ्यात आधी आपल्याला कोणतीही सेवा करायची असेल मग ती उत्तर पूजा का असेना, त्यासाठी दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा, धूप लावून घ्यायचा आहे. महालक्ष्मीला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर थोड्याशा अक्षदा हातामध्ये घेऊन त्यांना आपल्या घरामध्ये पुनरागमन करण्यासाठी विनंती करायची आहे. या अक्षदा ज्या आहेत त्या संपूर्ण पूजेवरती आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर कालच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलं होतं की तुम्हाला गुरुवारच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची स्थापना ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये करायची आहे. तिथे जायचं आहे. अन्नपूर्णा देवीची देखील तुम्हाला पंचोपचार पूजन करायचं आहे. जेही तुम्ही तांदूळ वापरलेले आहे त्या तांदळाचं काय करायचं ही संपूर्ण माहिती कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघावा. आता तुम्ही जर अन्नपूर्णा देवीची स्थापना स्वयंपाकघरामध्ये केली असेल तर सगळ्यात आधी तिथली उत्तरपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला तुमची जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे यायचं आहे. पूजेसमोर आल्यानंतर सगळ्यात आधी आपण जी पूजेमध्ये फुलं वाहिलेली आहेत, हार घातलेला आहे, ते सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर विड्याची पानं जी आपण वापरलेली आहेत ती वेगळी ठेवायची आहेत आणि महालक्ष्मीचा जो मुखवटा तुम्ही लावला असेल तर तो वेगळा काढून घ्यायचा आहे. या कलशामध्ये जी पाच पानं घातलेली आहेत ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहेत. सुपारी आणि नाणं कलशामध्ये घातलं होतं ते एखाद्या डब्बीमध्ये ठेवायचे. सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची स्थापना तुम्ही केली असेल तर ती सुपारी देखील तुम्हाला त्याच डब्बीमध्ये ठेवायची, जेणेकरून तुम्हाला पुढच्या गुरुवारी हे साहित्य वापरता येईल. एक लक्षात घ्या, हे सर्व साहित्य तुम्हाला पाचही गुरुवार हेच वापरायचं असतं. आता कलशाखाली ज्या आपण अक्षदा म्हणजेच तांदळाने जे अष्टदल कमळ काढलं होतं, आता बरेच जण तांदळाचा वापर करतात, बरेच जण गव्हाची रास टाकतात, तर तुम्ही जेही वापरलं असेल ते तुम्हाला गोळा करून घ्यायचं आहे. त्याला एखाद्या डब्यामध्ये भरा किंवा कॅरी बॅगमध्ये भरून घ्यायचे. त्यामध्येच तुम्ही कलशामधला नारळसुद्धा ठेवू शकता. डबीमध्ये ठेवलेल्या सुपाऱ्या, नाणं हे सर्व साहित्य एकाच ठिकाणी सापडलं पाहिजे या रीतीने तुम्हाला ते ठेवायचं आहे. महालक्ष्मीचा मुखवटा, पोथी, ओटीचं साहित्य हे सर्व एका ठिकाणी ठेवायचं. तर बघा, पहिल्याच गुरुवारी आपल्याला हे सर्व साहित्य नवीन आणायचं आहे. प्रत्येक वेळी नवीन आणण्याची गरज नाही. फक्त दर गुरुवारी तुम्हाला फक्त फुलं, हार, विड्याची पानं आणि फळं ही नवीन आणायची असतात. देवीला अर्पण केलेली पाच फळं तुम्ही व तुमचे कुटुंबीय खाऊ शकता. बाहेरील व्यक्तीला ही फळं द्यायची नाहीत. यासोबतच गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही अर्पण केलेला असेल तो देखील घरातल्यांनीच खायचा आहे. ओटीचं साहित्य आपल्याला ठेवून द्यायचे. प्रत्येक वेळी ओटी जी आहे ती नव्याने आणण्याची गरज नाही. आता ही जी सुकलेली फुलं आहेत आणि विड्याची पानं आहेत, ज्या विड्याच्या पानावरती आपण देवांची स्थापना केली होती ती विड्याची पानं, आपण जो देवीसमोर विडा ठेवला होता ती विड्याची पानं, पण कलशामध्ये असलेली पाच पानं जी आहेत ती आपल्याला तशीच ठेवायची. त्याचा काय उपाय करायचा हे पुढे मी व्हिडिओमध्ये शेअर करणारच आहे. ते सगळं साहित्य तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता त्यानंतर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो दिवा आपण तिथे प्रज्वलित केलेला आहे तो बाजूला काढून ठेवायचा आहे आणि त्यानंतर चौरंगावरचं कापड काढून घ्यायचं, त्याचीही घडी घालून ठेवायची. पाचही गुरुवार तुम्हाला तेच कापड वापरायचं आहे. चौरंग काढून घ्यायचा, खाली जे तुम्ही कुंकू आणि स्वस्तिक काढलेलं असतं ते भरून घ्यायचं, त्यालाही निर्माल्यामध्ये टाकायचं.
आणि महालक्ष्मीचा मुखवटा आणि इतर जे साहित्य आपण पूजेसाठी वापरलं होतं ते व्यवस्थित आपल्याला बांधून एका ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलशामध्ये आपण जे पाणी घातलं होतं त्याचं काय करायचं, तर कलशामध्ये घातलेल्या पाण्यामध्ये एवढी सकारात्मक ऊर्जा असते की ते पाणी तुम्हाला फेकून द्यायचं नाही किंवा कोणत्याही झाडाला घालण्यापूर्वी तुम्हाला त्यामध्ये एक फूल, नवीन फूल घालायचं आहे आणि त्या फुलाने ते पाणी संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. आता त्यानंतर उरलेलं पाणी जे आहे ते आपण तुळशीला सुद्धा घालू शकतो, कारण हे जे पाणी आहे इतकं पवित्र आणि सकारात्मकतेने भरलेलं असतं की ते पाणी आपण तुळशी मातेला घालू शकतो. पण आता बऱ्याच जणांना हे मान्य होणार नाही. तुम्हाला तुळशीला घालणं पसंत नसेल तर तुम्ही इतर झाडांना घातलं तरीही चालेल, पण बाहेर फेकून देऊ नका. जी ही सकारात्मक ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरलेली आहे, देवी लक्ष्मीची कृपा त्या पाण्यामध्ये उतरलेली आहे, ती आपल्याला आपल्या घरातच साठवून ठेवायची आहे, जेणेकरून अखंड देवीची कृपा आपल्या घरावरती राहील, देवी आपल्या घरामध्ये स्थिर राहील. कारण देवी लक्ष्मी ही चंचल आहे, तिला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठी, अखंड ठेवण्यासाठी हा प्रभावी उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी हा उपाय करायचा आहे. आता त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कलशातील पाच पानांचं आपल्याला काय करायचं आहे, तर ती कलशातील जी पाच पानं आहेत त्यातील एक पान जे आहे ते आपल्याला उंबरठ्यावरती ठेवायचं आहे. त्यानंतरची चार पानं जी आहेत ती आपल्याला घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये ठेवायचं. एक तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता, एक पान तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये ठेवायचं आहे, एक पान तुम्हाला तुमच्या हॉलमध्ये ठेवायचं आहे आणि एक पान बेडरूम सोडून इतर कोणत्याही कोपऱ्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. बऱ्याचदा आपण काय करतो की ती कलशातील पाचही पानं घेतो आणि निर्माल्यामध्ये टाकून देतो, पण ही चूक करायची नाही. ती पाच पानं आपल्याला घरातच ठेवायची आहेत, पाच दिशेला ठेवायची आहेत. सांगितल्याप्रमाणे ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला ती निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. कारण कलशातील पाण्याप्रमाणे सकारात्मकता ही त्या पानांमध्ये सुद्धा आहे. देवी लक्ष्मीचं सूक्ष्म स्वरूपामध्ये अस्तित्व त्या पाण्यामध्ये आणि त्या पानांमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे आपल्याला शुक्रवारच्या दिवशी सुद्धा हे अस्तित्व, देवीची कृपा आपल्या घरामध्ये ठेवायची आहे. आता त्यानंतर देवीला तुम्ही महानैवेद्य अर्पण केलेला असेल, तो छोट्या छोट्या घासांमध्ये तयार केलेला असेल, तर अशा वेळेस तो रात्रभर तिथेच ठेवला जातो. मग दुसऱ्या दिवशी काय करतात की ते तो नैवेद्य घेतात आणि निर्माल्यामध्ये टाकून देतात. तर ही चूक आपल्याला करायची नाही. तो नैवेद्य एकतर आपल्याला गाईला खाऊ घालायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये म्हणा किंवा टेरेसवरती हा नैवेद्य ठेवून देऊ शकता, जेणेकरून पक्षी असतील किंवा मुंग्या वगैरे हा नैवेद्य खाऊन घेतील. किंवा तुम्ही एक नैवेद्याचं ताट तयार करून घ्यायचं, तो नैवेद्य गुरुवारच्या संध्याकाळी देवीला अर्पण करायचा, थोडा वेळ तिथेच ठेवायचा, त्यानंतर तेच ताट तुम्ही तुमचा उपवास सोडण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. तर बघा, शक्यतोवर देवीला अर्पण केलेला नैवेद्य हा गाईला खाऊ घातला जातो. गाईसाठी वेगळा घास तर आपण काढून ठेवतोच, पण रात्रभर जर देवीसमोर आपण नैवेद्य ठेवलेला असेल तो दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घातला जातो. पण आता प्रत्येकाला गाय मिळेलच असं नाही, त्यामुळे जो नैवेद्य तुम्ही देवी लक्ष्मीला अर्पण केलेला आहे तो तुम्हाला प्रसादा स्वरूप खाऊन घ्यायचा आहे, पण निर्माल्यामध्ये टाकण्याची चूक करू नका. आणि दर गुरुवारी आपल्याला फक्त फुलं आणि विड्याची पानच नवीन विकत आणायचे, बाकीचं सर्व साहित्य आपल्याला तेच वापरायचं आहे.
महालक्ष्मीच्या गुरुवारच्या व्रताची उत्तर पूजा कशी करावी ही माहिती संपूर्ण मी शेअर केलेली आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी, महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.